पूर्ण झाडाला नक्षत्राचे नाव दिलेले आहे. तर आपले बंधू त्याचा व्हिडिओ घेतील. पण नक्षत्र किती आहे मग? कोणते कोणते?
वड, बेल.
हा, तुम्ही घ्या व्हिडिओ आता सगळा, सगळ्यांचा घ्या, बसलेल्या साधकांचा घ्या. बघा, अश्विनी नक्षत्र आहे, त्याच्यानंतर भरणी नक्षत्र आहे, कृतिका नक्षत्र आहे, रोहिणी नक्षत्र आहे. जाण त्यांच्या मागे मागे.
धनिष्ठा,
मृगशीर्ष नक्षत्र आहे, आर्द्रा नक्षत्र आहे, पूर्वा नक्षत्र आहे, पुष्य नक्षत्र आहे. आणि तुम्ही बघा, हे सगळे जेवढे मी नक्षत्र सांगतोय, पूर्ण नक्षत्राचे नाव झाडावर तुम्ही काही ठिकाणी बघा, झाडावर फोकस करा तर प्रत्येक झाडावर नक्षत्राचं नाव लिहिलेलं आहे. बघा तुम्ही थोडे झाडाचं पण घ्या, शॉर्ट शॉर्ट इन शॉर्ट. चंद्रमंडलामध्ये एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, तर त्या सर्व नक्षत्राचे नाव पण त्याच्यावर लिहिलेले झाडावरती, आणि त्या नक्षत्राचे झाडावरती नाव पण लिहिलेलं आहे, झाडाचं नाव पण लिहिलेलं आहे. चला बघत बघत चला, पूर्ण झाडाचे पण फोटो घ्या पटपट पटपट. व्हिडिओ जास्त मोठा करू नका, मग नंतर कोणी बघत नाही. आणि हे जे झाडं इथं लावलेले आहे तर प्रत्येक झाडाला वेगवेगळं महत्व आहे, प्रत्येक झाडाचे औषधी गुणधर्म आहेत आणि प्रत्येक झाडाचा एक पिरियड असतो. वडाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, त्याच्यानंतर खैराचं झाड आहे, चंदनाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, जांभळीचं झाड आहे. प्रत्येक प्रकारचं झाड तुम्ही थोडं थोडं याच्यावर पण झाडावर फोकस करा, नावावर पण फोकस करा. आता रोहिणी नक्षत्र आणि इथं काय लिहिलेले जांभूळ, त्याच्यानंतर उंबर पण आहे, हा उंबराचं पण झाड आहे, कृतिका नक्षत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर. असं तुम्ही इथं निसर्गामध्ये आल्यावर नंतर आपल्याला निसर्गाचा अभ्यास करायचा आहे. गप्पा मारून काय होणार आहे? गप्पा मारून मारून तर आपण पूर्ण आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. पण कुठे गेल्यानंतर आपल्याला काय शिकायला मिळतं? आता या झाडामधून काय शिकायला मिळतं? कुठल्या झाडामध्ये काय औषधी गुणधर्म आहे? काही झाडं तर मीच अगोदर बघितलेले नाहीये. खैराचं झाड मी खूप दिवसाचं शोधत होतो, पण मला खैराचं झाड सापडलंच नाही, बघायलाच मिळालं नाही. पण खैराचं झाड आता इथं उपलब्ध आहे. इकडे फोकस करा, हे इथं आहे बघा खैराचं झाड. त्या दिवशी मी सांगितलं होतं तुम्हाला, खैराच्या झाडापासून काय बनतं? कात बनतो. आणि खदिरारिष्ट नावाचं जे औषध आहे, खदिरारिष्ट नावाचं जे औषध आहे ना, ते खैराच्या झाडापासूनच बनतं. आणि त्वचा रोगावर अतिशय गुणकारी असणार औषध आहे खदिरारिष्ट.
तर खैर पण इथं आहे, मग ते मृग नक्षत्र तिथे लिहिलेलं आहे. तर अशी आपल्याला अनमोल एवढा कुठा झाड एका ठिकाणी एका छताखाली झाडं आपल्याला बघायला मिळतात. छताखाली मिळ म्हणण्यापेक्षा एका आकाशाखाली एवढे झाडं एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. चला तर टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. टाळ्या कशासाठी वाजवल्या आपण आता? या मी माहिती दिल्याबद्दल नाही वाजवल्या, आपल्याला एवढी अनमोल माहिती इथं बघायला मिळाली त्याबद्दल आपण टाळ्या वाजवल्या.
माहिती
चला.